नमस्कार मित्रांनो, तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला सुरुवात करा. तर आपला आजचा व्हिडिओ खासदार केसरी मुंबई मोठं तीन फेऱ्याचं मैदान याच्यावर होणार आहे. तर या मैदानाचं पहिलं बक्षीस थार असणार आहे. जर एक हजार गाड्यांची नोंद झाली तर. बाकीचे बक्षीस काय काय दिले आहेत तुम्ही बॅनरमध्ये बघू शकता. तर या मैदानामध्ये कोण कोण येणार आहे आपण बघूया. तर छत्रपती संभाजीनगरचा सम्राट आणि राजा ही जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतरनं महाराष्ट्र केसरी कोळे या मैदानात प्रथम क्रमांक मिळवणारी अमित पाटील यांची टिटवी ही पण शंभर टक्के दिसणार आहे. त्यानंतर शिरसवडीकरांचा रायफल आणि त्याच्याबरोबर हरण्या तीनशे एक ही पण जोडी शंभर टक्के पळणार आहे. त्यानंतर दशम हिंद केसरी बकासूर आणि छत्रपती संभाजीनगरचा एक्सप्रेस लखन ही पण जोडी शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्याबरोबर मथुर एक हजार एक याच्याबरोबर कॉकटेल उर्फ सुंदर याचा पण पैरा नव्वद टक्के फिक्स आहे. तर ही होती आजची अपडेट मित्रांनो, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.